हॅलो मित्रांनो, नमस्कार, वंदे मातरम, जय श्रीराम. मी चाललो आहे Pali ला. माझ्यासोबत आहेत ती सगळी फॅमिली. तर माझे पप्पा बाजूला गाडी चालवत आहेत आणि पाटणं मम्मी बघते, डोकवते, काय बघतात, काय करतोय. मग पाठी माझी पिल्लू बसली आहे मम्मीवर, या मम्मीवर, आणि पाठी मी दाखवतोय ती. तवर मम्मी वाटते मी फोटो काढतोय, पण मग ती मम्मी म्हणलं दे मी घेतोय, फोटो काढतोय, पण मम्मीला माहीतच नाही व्हिडिओ चालू आहे. तर बायकोने सांगितले व्हिडिओ चालू आहे. तर मम्मी बघत्या काय चाललंय, काय चाललंय, व्हिडिओ चाललंय का फोटो चाललंय ती कळत नव्हतं. आणि बायकोला दाखवत होती फो व्हिडिओमध्ये. तर आम्ही पोचलो आहे आता हे नेवरी मार्गे. नेवरी मार्गे हम चा चालले आहे चालले आहेत. तर तिथनं नेवरी ते नेवरी असं नंतर हे हायवे नेवरी मार्गे डायरेक्ट हायवे आहे, तर तिथनं हायवे लागतो. आता आमच्यासमोर आला आहे की ही उसाचा ट्रक, तर ह्याला कसं बाजूला काढावं त्यानुसार विचार करत होतो. ओव्हरटॅक करायचं होतं, पण कसं पुढे जायचं ते कळत नव्हतं. आता उसाच्या ट्रकचा पा पिछा सुटला आणि आम्ही ब्रिजवर चढणार आहे. ब्रिजवरनं तिथनं खाली उतरणार आहे. ब्रिज हा नव नवीन झालेला. आता आम्ही गावात पोचलो Pali मध्ये. ही Pali चं गाव आहे आणि गाडी कुठे पार्किंग भेटते ते बघत होतो. आम्ही आता मंदिरात जाणार आहे. हे बघा मंदिरचं सगळं आतनं खंड महा महा आणि ही इथनं मी सेल्फी काढत होतो, बघूया कसं येतो व्हिडिओ. तर एवढं मोठं ख खंडोबाचं मंदिर आतनं. आणि माझ्या पोरगीला मी म्हणत होतो की हे बघ काय आहे, हे बघ. आणि माझ्या बायकोचा फोटो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो नीट करून. ही आम्ही लग्नात आलेलो Pali ला. हे बघा जोडी धन धन वाजते. सरकारी नोकरी आहे इथं ह्या मुला मुलगाचा आणि ते मुलाचा रे ह्याच्यातनं मी आम्ही आलेलो. आणि ही जी एस टी ऑफिसर आहे. तर ती लग्न लग्न लाव लागल्या लागणार आहे. ही सगळी पाहुणे एवढी एवढी पार्टी एवढी पाहुणे सगळी आलेली बघायला आणि अक्षता टाकायला. आणि इथं बाहेर बँड बाजू वाजत होता.
आणि लग्न झाल्यानंतर माझी पोरी खेळत होती, पळत होती ग. लग्न सगळं झाल्यावर संध्याकाळी खेळत होती, मामा बरोबर खेळत होती, मा मामाच्या पाठी पळत पळत होती. आणि माझ्या पोरीचं नाव वीणा आहे. आणि thank you for watching.